ओम शांती. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. अव्यक्त बापदादांनी झेंडा फडकवला. बाबा म्हणतात, मुलांचा झेंडा नेहमीच महान आहे. मुलं नसते तर बाबांनी काय केलं असतं? मुलं म्हणतात, बाबांचा झेंडा नेहमी महान आहे. सगळ्या मुलांच्या मस्तकावर, सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये विजयाचा झेंडा फडकलेला आहे. चारही बाजूंचे अतिस्नेही, सेवेमध्ये सोबती, नेहमी पावलावर पाऊल ठेवणाऱ्या मुलांना या अलौकिक ब्राह्मण जीवनाची जन्मदिवसाचे अभिनंदन. बापदादा म्हणतात, मुलांच्या यादप्यार आणि अभिनंदनच्या रिटर्नमध्ये स्नेहपूर्वक हातांची माळ घालताना अभिनंदन करत आहेत. बाबांच्या बरोबर मुलांनी पण ब्राह्मण जीवनामध्ये सर्व आत्म्यांना खूप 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 सुख, शांती, खुशी आणि शक्तीची मदत केली आहे. या मदतीमुळे सगळे मनापासून शिव आणि शालिग्राम दोन्हीचा जन्मदिवस साजरा करतात. अशा शालिग्राम मुलांना शिवबाप आणि ब्रह्माबाप दोघांचे नेहमी पदमगुणा अभिनंदन. भोलानाथ बाबांना सगळ्यात लाडके भोळे मुलं आहेत. भोळे म्हणजे जे नेहमी सरळ स्वभाव, शुभ भाव आणि स्वच्छ मन आणि ज्यांच्या कर्मामध्ये सच्चाई, सफाई असते. बापदादा अशा मुलांची नेहमीच आठवण करतात.
मुलांनी अनेक जन्म बाबांच्या नावाची माळ जपली आणि आता बाबा मुलांची आठवण करतात, मुलांचे गुण पाहतात. जितके ज्ञानस्वरूप, शक्तिस्वरूप तितकेच भोळेपण असे आपले श्रेष्ठ भाग्य जाणताना आज भक्त आणि मुलं दोघांचा विशेष साजरा करण्याचा दिवस आहे. भक्त तयारी करत आहेत, आव्हान करत आहेत आणि तुम्ही बाबांच्या समोर बसलेले आहात. भक्तांची लीला पाहून बाबांना आनंद होतो, तसाच मुलांचीही लीला पाहून बाबांना आनंद होतो. एकीकडे वियोगी भक्त आत्मा, दुसरीकडे सहज योगी मुलं, दोघांमध्येही लगन आहे. बाप दादा म्हणतात भक्तांची भक्ती काही कमी नाही. उद्या शिवरात्रीला आकारी रूपात चक्कर लावून पहा. बाबांबरोबर शालिग्राम मुलांची पण पूजा होते. अजूनही काही काही भक्त अगदी मनापासून भक्ती करतात आणि अल्पकाळाचे त्यांना फळही प्राप्त होते. अलौकिक जयंती बाप आणि मुलांची सोबतच असते. पूजेमध्ये, चित्रांमध्ये दोन विशेषताएं विशेष आहेत. एक बिंदूची विशेषता आणि दुसरी बूंद बूंदची विशेषता. पूजेच्या विधीमध्ये बूंद बूंद, थेंबा थेंबाला महत्त्व आहे. यावेळेस तुम्ही मुलं बिंदूंच्या रहस्यामध्ये स्थित होता. सगळ्या ज्ञानाचे सार एका बिंदूमध्ये समावलेले आहे. बाबाही बिंदू, तुम्ही आत्माही बिंदू आणि ड्रामाचे ज्ञान धारण करण्यासाठी जे झाले ते पूर्णविराम म्हणजे बिंदू लावला.
बाबांची आठवण करतानाही संकल्पांची बुंदे वापरता. मी आत्मा आहे हा एक बिंदू, बाबांचा मुलगा आहे हा दुसरा बिंदू. हे आहेत शुद्ध संकल्पांचे बिंदू. दुसरी गोष्ट, जेव्हा रुहरुहान करता, बाबांची महिमा करता आणि प्राप्तीच्या शुद्ध संकल्पाचे थेंब टाकता. तुम्ही असे आहात, तुम्ही मला असं बनवलं, हेच गोड शीतल थेंब बाबांवर टाकता. एका एका एक एक थेंब टाकता ना. तिसरी गोष्ट, सगळे मुलं आपल्या तन मन धनच्या मदतीचे थेंब टाकतात. म्हणून म्हणतात थेंबे थेंबे तळे साचे. इतकं मोठं विश्वपरिवर्तनाचे कार्य, सर्व शक्तिवानचे बेहदचे विशाल कार्य, यामध्ये तुमची मदत म्हणजे थेंबा थेंबाप्रमाणेच आहे ना. सगळ्यांच्या थेंबा थेंबाच्या मदतीने विशाल सागर बनतो. म्हणून पूजेच्या विधीमध्ये पण थेंबाचे महत्त्व आहे. विशेष उपवासही ठेवतात. तुमचा व्यर्थ संकल्पांच्या जेवणाचा उपवास आहे. हा उपवास म्हणजे दृढ संकल्प घेता. भक्त लोक अशुद्ध जेवणाचा उपवास करतात. तुम्ही नेहमीसाठी जागती ज्योत बनून जाता आणि भक्त आठवणीचे स्वरूप म्हणून जागरण करतात. तुम्हा मुलांच्या अविनाशी रुहानी अंतर्मुखी विधीला भक्तांनी स्थूल बाहेरमुखी विधी बनवली. नक्कल तुमचीच करतात. जे काही त्यांना समजलं, रजोप्रधान बुद्धी असल्यामुळे अशा विधी बनविल्या. तसे पाहिले तर रजोगुणी नंबर वन भक्त आणि भक्तीच्या हिशोबाने सतोगुणी भक्त. ब्रह्मा आणि तुम्ही सगळ्या विशेष आत्मा आहात.
सुरुवातीला मनसा स्नेह आणि मनसा शक्ती असल्यामुळे मानसिक भावची भक्ती सुरू होते. ह्या स्थूल विधी पुढे पुढे वाढत जातात. बापदादा म्हणतात, ह्या विधी बनवण्यातही भक्तांच्या टचिंग बुद्धीची कमाल आहे. या विधींमुळेच बुद्धी बिझी राहिली आणि बऱ्याच प्रमाणात विकारांपासून दूर राहिले. बापदादा विचारतात, भक्तांचे आव्हान ऐकू येते का? भक्तांवर दया येते का? भक्तांचे आव्हान तुम्हाला समजले नाही तर भक्तांचे काय होईल? शालिग्राम लाखो आहेत, पण देवता लाखो नसतात. दिवसेंदिवस भक्तांचे आव्हान, त्यांच्या भावना, सगळ्यांचा अनुभव तुम्हाला स्पष्ट होईल. कोणती इष्टदेवी वा देव आहात हेही माहीत पडेल. दिव्य बुद्धीने असा अनुभव होईल की जणू दिव्यदृष्टीने स्पष्ट पाहत आहात. अजून तर सजून राहिले म्हणून प्रत्यक्षताचा पडदा उघडत नाही. जेव्हा सगळे सजून तयार होतील तेव्हा पडदा उघडेल आणि स्वतःलाही पाहू शकाल. मग सगळ्यांच्या तोंडून निघेल, अमुक देवी आली, अमुक देव आला. ओम शांती.